AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गेल्या वर्षभरापासून गांधी चौक अहेरी ते लुंबिनी धम्मप्रचार व प्रसार केंद्र गडअहेरीपर्यंतच्या रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र सदर रस्त्याचे डांबरीकरण ठिकठिकाणी उखडल्याने कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत याबाबतची तक्रार अहेरी येथील भगतसिंग फॅन्स क्लबद्वारे जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सदस्य सचिव तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी यांच्याकडे करण्यात आली आहे. एक वर्षापूर्वी अहेरी ते लुंबिनी धम्मप्रचार व प्रसार केंद्र गडहेरीपर्यंतच्या 2.5 किलोमीटर रस्त्याचे बांधकाम अर्धवट करून ठेवण्यात आले होते. या रस्त्याची गिट्टी उखडून खड्डे पडल्यामुळे अपघाताला आमंत्रण मिळत आहे. त्यामुळे नागरिक व शाळकरी विद्यार्थ्यांना प्रवास करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यानंतर स्थानिक नागरिकांकडून वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांच्याकडे रस्ता दुरुस्ती करण्याबाबतची मागणी करण्यात आली. मागणीनंतर रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र सदर डांबरीकरण लगेच उखडत असल्यामुळे कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याबाबत भगतसिंग फॅन्स क्लबने जिल्हा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सदस्य सचिव तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी यांच्याकडे तक्रार केली आहे.